तुम्हालाही हेडफोन्स लावून गाणी ऐकायला आवडतं का? पण तुमची ही सवय तुम्हाला बहिरंसुद्धा करू शकते. फक्त तुम्हीच नाही तर जगातली कोट्यावधी लोकं बहिरे होऊ शकतात. डब्ल्यू एच ओनं सादर केलेल्या माहितीनुसार दोन हजार पन्नास सालापर्यंत शंभर कोटी तरुणांना बहिरेपणा येऊ शकतो. तसं तर आजकाल प्रत्येकजण इयरफोन, इयरबड्स आणि हेडफोनचा वापर करतो. गाणी ऐकण्यापासून व्हिडिओ पाहण्यासाठी असेल किंवा मग कॉलवर बोलण्यासाठी जशी ही उपकरणं आपल्या रोजच्या जीवनाचा भाग बनली आहेत, तशीच आपल्या आरोग्यावर परिणाम करणारी कारणंसुद्धा बनली आहेत. डब्ल्यू एच ओनं काय पहिल्यांदाच हा इशारा दिला आहे असं नाही, याआधीसुद्धा डब्ल्यू एच ओच्या रिपोर्ट्समधून या धोक्याविषयी सांगण्यात आलंय. जाणून घेऊयात दोन हजार पन्नास सालापर्यंत बदलत जाणाऱ्या आपल्या लाईफस्टाईलवर कसा परिणाम होऊ शकतो आणि यापासून आपण कशी काळजी घेऊ शकतो याविषयी. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन अर्थात डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार जगभरातील शंभर कोटींहून अधिक तरुण भविष्यात बहिरे होऊ शकतात. यामागचं कारण आहे ते हेडफोन्स. हेडफोनच्या वापरानं भविष्यात संपूर्ण पिढी बहिरी होईल असं डब्ल्यू एच ओच्या अहवालात म्हटलंय. महत्त्वाचं म्हणजे बारा ते पस्तीस या वयोगटातल्या व्यक्तींना हा धोका असल्याचं सांगण्यात येत आहे. याचं मुख्य कारण हे इयरफोन, हेडफोन आणि इतर ऑडिओ उपकरणांचा दीर्घकाळ आणि जास्त वापर करणं आहे. खरं तर हल्ली लहान लहान मुलांच्या हातीसुद्धा मोबाईल फोन्स पाहायला मिळतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि खेड्यांपासून शहरांपर्यंत सगळेच जण फोन्सचा वापर करतात, पण त्याचसोबत हेडफोन्सचाही वापर वाढत असल्याचं दिसतं. जिम करताना, मॉर्निंग वॉकला जाताना किंवा ट्रेन बसमधून प्रवास करताना सुद्धा इयरफोन्सची गरज वाटू लागते. काहींना तर झोपतानाही गाणी ऐकायची सवय असते. आपण स्वतःला या अशा सवयी पाडून घेतल्या आहेत की त्याचा आपल्या आरोग्यावर सुद्धा परिणाम होतोय किंवा होईल हे कुणाच्या ध्यानातही येत नाही. डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार जगभरातल्या दीड अब्ज लोकांची श्रवण क्षमता कमी आहे. ध्वनी प्रदूषणामुळे ही समस्या मोठ्या प्रमाणात वाढते. गाड्यांचे हॉर्न, सायरन, फटाके, स्पीकर्स किंवा डीजेवर जोरजोरात गाणी वाजवणं ही कारणं तर आहेतच, शिवाय त्यात टेक्नॉलॉजीमुळे ही भर पडली आहे. साधारणतः पर्सनल ऑडिओ डिव्हायसेसमध्ये आवाजाची पातळी ही पंच्याहत्तर डेसिबल ते एकशे छत्तीस डेसिबलपर्यंत असते, पण आपल्या कानांसाठी केवळ वीस ते तीस डेसिबल इतकाच आवाज सुरक्षित असल्याचं डॉक्टर सांगतात. तसं पाहायला गेलो तर प्रत्येक व्यक्तीची ऐकण्याची क्षमता ही वेगवेगळी असू शकते. कुणाला जन्मताच कमी ऐकू येतं तर कधी वाढत्या वयानुसार ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. काही वेळेस व्हायरल इन्फेक्शनमुळे तर कधी-कधी आपलं राहणीमान आणि पर्यावरणीय कारणांमुळे सुद्धा परिणाम होऊ शकतो. बहिरेपणाच्या आजाराला अशी अनेक कारणं असली तरी अलीकडे प्रामुख्यानं ध्वनी प्रदूषण आणि आपली बदलत चाललेली लाईफस्टाईल सुद्धा याला तितकीच कारणीभूत आहे. काहीच दिवसांपूर्वी ज्येष्ठ गायिका alka yagnik यांना अचानक बहिरेपणा आल्याचं त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर सांगितलं होतं.
त्यावेळी सुद्धा त्यांनी आपल्या फॅन्सना आणि तरुणांना हेडफोन्स आणि मोठ्या आवाजात गाणी न ऐकण्याचं आवाहन केलं होतं. तर आता तर थेट डब्ल्यू एच ओनंच तरुणांना हेडफोन्सचा धोका सांगत इशारा दिलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा उपकरणांमुळे आलेला बहिरेपणा हा कधीच बरा होत नाही अशी माहिती आहे. पुढच्या पंचवीस वर्षात चारपैकी तीन जण बहिरे झालेले असतील असा दावा करण्यात येतोय. विशेष म्हणजे तरुण पिढीला हा त्रास भेडसावणार असल्यानं येणाऱ्या पिढीवर सुद्धा याचा विपरीत परिणाम होण्याची भीती सध्या वर्तवण्यात येते. आता यासाठी काळजी कशी घ्यायची तेही पाहूयात. सतत आणि दीर्घकाळ हेडफोन्स कानाला लावून ठेवायचे नाही आहेत. कधी कधी आपल्याला कामाच्या ठिकाणी सुद्धा हेडफोन्सचा वापर करावा लागतो, पण तरी मध्ये मध्ये कानांना आराम सुद्धा द्यावा. नियमित कानांची तपासणी करून घ्या. तसंच इयरफोन्स किंवा हेडफोन्स वापरताना आवाजाची मर्यादा किती असावी आणि किती वेळ त्याचा वापर करायचा यावर सुद्धा मर्यादा ठेवा आणि आपल्या कानांची काळजी घ्या. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalks च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.